लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 14 जुलैच्या महा एपिसोड भाग 1 मध्ये आपण पाहणार आहोत. सगळे चांदेकर आता बाहेर येतात. आबांना फोन आल्यावरती आबांना समजतं की आपल्याच घराच्या बाहेर दोन होर्डिंग लावलेत. आबा बाहेर येतात, सगळेच जण हे दृश्य बघून अगदीच हतबल होतात. पण नैना मात्र खूप खुश होते. चला, कलाच्या सोबतच माझी ॲड रिलीज झाली म्हणजे हे बरं झालं, नुसतं आपलं कलाचंच कौतुक असं म्हणत ती मनात त्या मनात खुश होत असते. तोपर्यंत आबा मात्र खूप चिडतात आणि काय आहे हे नैना, अगं हे काय आहे असं म्हणत नैनाला जाब विचारतात. नैना म्हणते काय आहे म्हणजे मी सुद्धा फोटोशूट केलं होतं आणि त्याचा हा फोटो आहे, जसं कलाने फोटोशूट केलंय तसाच हा फोटो आहे. आबा म्हणतात बास, इथे मला तुझ्यासमोर काही तमाशा करायचा नाहीये, घराच्या समोर तमाशा नको, सगळ्यांनी घरात चला असं म्हणत आबा आता ताड ताड चिडतात आणि तडक घरात येतात. सगळेजण त्यांच्या मागे घरात येतात. त्यानंतर नैना म्हणते काय आहे हे सगळं, तुम्ही मलाच का बोलताय? आबा म्हणतात जो प्रश्न मी तुला विचारायला पाहिजे तो प्रश्न तू मला विचारतेस. सगळी लाज बाजूला ठेवून त्या मुलासोबत हे असे फोटो काढायला तुला काहीच नाही वाटलं? यावरती नैना म्हणते मला नाही वाटत की मी यात काही चूक केलेलं आहे. आत्ता 5 मिनिटापूर्वी कलाचं फोटोशूट बघून तिचं भरभरून कौतुक करत होतात, मग आत्ता माझं फोटोशूट बघून माझं कौतुक करायला काय झालं तुम्हाला? यावरती आबा सांगतात अगं घरंदाज घराण्याची सून कशी असावी आणि घरंदाज फोटोशूट कसं असावं ना ते कलाचा फोटो बघितल्यावरती कळतंय. अगं कलाने फोटोशूट केलंय पण ते तिच्या नवऱ्यासोबत आणि ते सुद्धा चांदेकरांच्या पारंपरिक दागिन्यांचं फोटोशूट पारंपरिक वेशामध्ये केलेलं आहे आणि तू अशा परपुरुषासोबत हे असे फोटो काढताना तुला लाज नाही वाटली? यावरती नैना म्हणते तुम्ही काय मला सांगताय, फोटोशूट फोटोशूट असतं, मॉडेलिंग हे मॉडेलिंग असतं, मग ते नवऱ्यासोबत केलं काय आणि परपुरुषासोबत केलं काय? आबा कोणत्या जमान्यात जगताय तुम्ही, असं काय करताय? हे माझं प्रोफेशनलिझम आहे आणि ते प्रोफेशनलिझम मी जपलेलं आहे. यावरती आबा म्हणतात हे प्रोफेशनलिझम कलाने ज्या वेळेला फोटोशूट केलं ते पण आपल्या घरच्याच दागिन्यांचं फोटोशूट केलं, आपल्या स्वतःच्या नवऱ्याबरोबरच फोटोशूट केलं, तरी सुद्धा तिने मला फोन करून विचारलं होतं, माझी परवानगी घेतली होती आणि त्यानंतर फोटोशूट केलं. तू ना माझी परवानगी घेतलीस, परवानगी तर सोड, पण बाहेरच्या दागिन्यांचं प्रमोशन केलंस ते पण सोड, पण असं परपुरुषासोबत फोटो काढणं हे चांदेकरांच्या घरंदाज सुनेला बिलकुल शोभत नाहीये. यावरती नैना म्हणते मी असं चुकीचं काय केलेलं आहे? यात मला चुकीचं काहीच वाटत नाहीये. मी एक मॉडेल आहे आणि मॉडेलिंगचं कॉन्ट्रॅक्ट साईन करताना तुम्हाला विचारायची मला काही गरजच वाटली नाही. आबा म्हणतात अगं पण चांदेकरांच्या घराची सून आहेस तू, जरा काहीतरी भान ठेवायचं होतं. हे असे फोटो अख्ख्या कोल्हापुरात लागले असतील, काय चांदेकरांची इभ्रत राहिली असेल? आत्तापर्यंत जपलेले चांदेकरांचे संस्कार, आत्तापर्यंत जपलेली चांदेकरांची इभ्रत तू एका क्षणात धुळीला मिळवलीस, काळीमा फासलास तू, काळीमा नैना.
चांदेकरांच्या घराण्याला, असं म्हणत आबा खूप चिडलेले असतात. आबा हायपर झालेले असतात. त्यांना शांत करायच्या ऐवजी रोहिणी आता आगीत तेल ओतण्याचं काम करते आणि रोहिणी म्हणते, आबा मी तुम्हाला याच्या आधीच सांगितलं होतं, या आधीच मी सांगितलं होतं की ही मुलगी या घराण्याच्या लायक नाहीये, या मुलीला या घराण्यात ठेवूच नका, पण तुम्ही माझं ऐकलंच नाहीत. आबा म्हणतात, हो बरोबर आहे, ही खरंच या घराण्याच्या लायकच नाहीये. यावरती आता अद्वैत आबांना शांत करत म्हणतो, आबा तुम्ही शांत बसा. आबा खूप चिडलेले असतात, या सगळ्यामुळे आबांना त्रास होईल असं आता अद्वैतला वाटतं. पण इकडे रोहिणी आणि राहुल हे या आनंद घेत असतात की चला आता तरी या नैनाची रवानगी बाहेर होणार. आबा म्हणतात, इतके वर्ष कोल्हापुरामध्ये चांदेकरांनी आपलं नाव जपून ठेवलंय, त्या नावाचा आब राखलाय, पण आज तू त्या नावाचा काळीमा फासायला पण कमी नाही केलंस. यावरती अद्वैत आबांना शांत करत म्हणतो, आबा एक काम करूया, तुम्ही शांत राहा बरं, आपण काय आपल्या घराच्या समोरचं हे बॅनर नैना आणि त्या मॉडेलचं काढायला लावूया. आणि तो आपल्या नोकराला बोलवतो आणि जा पटकन आपल्या बाहेरचं ते बॅनर आहे ते काढून टाक, असं म्हणत तो आपल्या नोकराला आतमधलं बॅनर काढायला सांगतो. त्यावरती रोहिणी म्हणते, अरे तू आपल्या समोरचं बॅनर काढशील, पण अख्ख्या कोल्हापुरामध्ये हे एवढे बॅनर लावले त्याचं काय करशील? यावरती नैना म्हणते, एक मिनिट अद्वैत, तुला कोणी अधिकार दिलाय माझ्या ॲडशूटचं बॅनर काढण्याचा? मला नाही वाटत मी काही चुकीचं केलंय आणि त्यामुळे माझे बॅनर हटवायचा अधिकार मी कोणा कोणाला देत नाहीये, खबरदार जर माझे फोटो काढले तर, असं म्हणत नैना आता सगळ्यांच्या समोर आरेरावी करत फोटो न काढायला सांगते आणि आबांच्या रागाचा पारा अजूनच चढतो. अद्वैतला तर कळतच नाही काय मुलगी आहे ही, म्हणजे आता या सगळ्यामध्ये आबा इतके चिडलेत तरी सुद्धा हिला बॅनरचं पडले. आता हा तमाशा कमी असतो म्हणून की काय पत्रकार बाहेर येऊन हजेरी लावतात आणि त्याच वेळेला बॅनर काढायला गेलेला नोकर आतमध्ये येऊन सगळ्यांना सांगतो की बाहेर पत्रकार आलेले आहेत आणि एकच कल्ला केलेला आहे. आता मात्र पत्रकार आले म्हटल्यावर ती नैना भलतीच खुश होते, नक्कीच आपल्यासाठी पत्रकार आलेले असणार, आणि मिरवत मिरवत बाहेर येते. आणि तुम्ही इकडे आज तुम्ही कुणाची मुलाखत घ्यायला आलेले आहात? यावरती पत्रकार म्हणतात, नैना मॅडम म्हणजे ना खरं तर आम्ही तुमचीच मुलाखत घ्यायला आलेलो आहोत. आम्हाला तुम्हाला विचारायचंय की तुम्ही हे जे ॲड शूट केलं ना, हे तुम्हाला तुमच्या कॅलिबरवरती मिळालं की तुम्हाला तुमच्या घराण्याचं नाव चांदेकरांची सून आहात म्हणून मिळालं? असे एक ना अनेक प्रश्न आम्हाला तुम्हाला विचारायचे आहेत. नैना म्हणते, हो हो हो, तुमच्या सगळ्या प्रश्नांची मी उत्तर देणार आहे, पण असं नको, पत्रकार परिषद आहे, पद्धतशीररित्या झाली पाहिजे नाही का? असं म्हणत तिथे उभ्या असलेल्या नोकराला, जा बरं दोन चेअर आणि इकडे, असं म्हणत ती आता मोठी, जसं काय आपण मोठी कामगिरी केली आणि आपल्याला छानपैकी पुरस्कार मिळणार आहे अशा आविर्भावामध्ये दोन चेअर आणायला सांगते. राहुल म्हणतो, रोहिणीला, मम्मा कसे फटाके फुटतायत, म्हणजे एकावरती एक एकावरती एक फटाके फुटायचे थांबतच नाहीयेत ना. रोहिणी म्हणते फटाके फुटू दे रे, पण मी त्या क्षणाची वाट पाहते आहे, त्या क्षणाला बॉम्ब फुटेल, बॉम्ब. मला न खरं तर बॉम्बच फोडायचा आहे असं म्हणत रोहिणी आता राहुल आणि दोघं जण मिळून काहीतरी मोठा बॉम्ब फुटणार याची वाट पाहत असताना राहुल म्हणतो बॉम्ब काय, तू बघशील ॲटम बॉम्बच फुटेल आता. दोघं जण ही सिच्युएशन एन्जॉय करत असताना आबांना खूप वाईट वाटत असतं. आबा मान खाली घालून उभे असतात. त्यावेळेला नैना दोन चेअर मागवते, स्वतः एका चेअरवरती बसते आणि बाजूच्या चेअरवरती आबा या ना, अहो पत्रकार परिषद आहे चांदेकरांची, पत्रकार इकडे आलेत प्रेस कॉन्फरन्समध्ये, आबा तुमचं स्थान तर आहेच ना, या आबा बसा या, असं म्हणत निर्लज्ज नैना आबांना बाजूला बसायला बोलवते. आबा आपले लाजे खातर या पत्रकारांच्या समोर काय बोलायचं म्हणून आता बाजूला येऊन बसतात. मग आता नैना म्हणते बोला की काय, तुम्हाला मगाशी इतक्या प्रश्नांची उत्तरं हवी होती ना, नक्की कोणत्या कोणत्या प्रश्नांची उत्तरं हवेत विचारा बिनधास्तपणे, असं म्हणत बोल्ड नैना बोल्ड अंदाजामध्ये अगदी निर्लज्जपणे प्रश्न विचारायला सांगत असते. तोपर्यंत पत्रकार तो पेपर काढतात आणि हा बघा पेपर, म्हणजे आजच्या पेपरमध्ये चांदेकरांच्या दोन सुनांनी ॲड शूट केलेला आहे. चांदेकरांची मोठी सून कला चांदेकर हिने आपल्याच ब्रँडचं आपल्याच नवऱ्यासोबत आपलेच पारंपरिक दागिने घालून अगदी मराठमोळ्या वेशामध्ये जबरदस्त चांदेकरांच्या सुनेला शोभेल असं फोटोशूट केलेलं आहे. तर दुसऱ्या फोटोमध्ये चांदेकरांचीच दुसरी सून दुसऱ्या ब्रँडचं प्रमोशन करते, ते पण परपुरुषासोबत असे बोल्ड फोटो काढते. आता चांदेकरांनी आपले संस्कार काय सोडून दिले की काय असं म्हणत डायरेक्ट चांदेकरांच्या संस्कारावरती पत्रकार येतात आणि आता इकडे कलाला खूप त्रास व्हायला लागतो. त्यावरती नैना सांगते कसं आहे ना, मी एक प्रोफेशनल मॉडेल आहे, याच्यामध्ये मी काही चुकीचं केलेलं नाहीये. प्रोफेशनल मॉडेलिंग करताना तुम्हाला जी समोरच्या क्लायंटची रिक्वायरमेंट असते ना ती रिक्वायरमेंट पूर्ण करायला लागते आणि तेच मी केलेलं आहे. यात मी काही गैर केलंय असं मला वाटत नाहीये, त्यामुळे मी बरोबरच केलेलं आहे, याचं मला अजिबात गिल्ट नाही. यावरती पत्रकार म्हणतात अच्छा, म्हणजे हे करायला तुम्हाला चांदेकरांच्या आबा साहेबांनी परवानगी दिलेली दिसते. आम्हाला तर वाटत होतं की कोल्हापुरातलं हे चांदेकर हे प्रतिष्ठित घराणं आहे, कोल्हापुरामध्ये आत्तापर्यंत या घराण्याकडे सन्मानाने पाहायला लागलं होतं, पण आत्ता आज त्या घराण्यातल्या एका सुनेने हे अशी ॲड केली आणि आबासाहेब तुम्ही परवानगी दिलीत. आम्हाला तर वाटतंय की चांदेकरांनी आपली अब्रू, आपली आब ही सगळी सोडलेली दिसते, आपले संस्कार, आपली तत्व या सगळ्याला मुरड घातलेली दिसते. कारण आतापर्यंत चांदेकरांच्या घराण्यामध्ये हे असं कधी होत नव्हतं, पण आजपासून नवीन ट्रेंड आलेला दिसतोय. चांदेकरांनी आतापर्यंत जपलेले संस्कार, आतापर्यंत जपलेला मान हे सगळं सोडून देण्याचं ठरवलंय बहुतेक, असं म्हणत आबासाहेब बोला की काही बोलत नाही आहात तुम्ही, असं म्हणत पत्रकार डायरेक्ट चांदेकरांच्या घराण्यावरती आळकत आबांना प्रश्न विचारत असताना कला ढालीसारखी मध्ये उभी येते आणि एक मिनिट, तुम्हाला प्रश्न विचारायचे आहेत ना, तर हे बघा, चांदेकरांचं घराणं, चांदेकरांचे संस्कार हे अजूनही तसेच आहेत. मगापासून तुम्ही आबासाहेब चांदेकर, आबासाहेब चांदेकर असं म्हणून जो आबांना मान देताय ना, तो मान तसाच अबाधित राहणार आहे. कसं आहे ना, ॲड शूट करायचं किंवा काय करायचं हा प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न आहे आणि चांदेकरांच्या घराण्यामध्ये कोणत्याही सुनेवरती कोणत्याही प्रकारचं बंधन टाकत नाहीत. पण याचा अर्थ असा होत नाहीये की त्या सुनेने काय निर्णय घ्यावा हे सुद्धा चांदेकर सांगतात. नाही नाही, प्रत्येकाला या घरामध्ये व्यक्ती स्वातंत्र्य आहे. त्या व्यक्ती स्वातंत्र्याचा वापर कसा करावा, त्या व्यक्ती स्वातंत्र्यानंतर आपण कसं वागावं हे सर्वस्वी त्या व्यक्तीवरती अवलंबून असतं. त्यामुळे तुम्हाला जे प्रश्न विचारायचे आहेत ना ते त्या पर्टिक्युलर व्यक्तीला विचारा, फॅमिलीला विचारायची किंवा आबांना जाब विचारायची काहीच गरज नाहीये. कारण चांदेकरांनी कोणाच्याही व्यक्ती स्वातंत्र्यावरती कधीच घाला घातला नाही. पण हे व्यक्ती स्वातंत्र्य मिळाल्यावरती प्रत्येक सुनेने किंवा प्रत्येक व्यक्तीने कसं वागावं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे ना. आता इकडे थोड्या वेळाने नैनाच्या लक्षात येतं की ही तर डायरेक्ट आपल्यावरतीच हल्ला करती आहे. मग नैना म्हणते, एक मिनिट कला, तू मला बोलत आहेस ना, पण मला नाही वाटत की मी काही चुकीचं केलंय म्हणून. मी काहीही चुकीचं केलेलं नाहीये. या सगळ्यामध्ये मला वाटतंय की मी केलेलं सगळं बरोबरच आहे, कारण मी एक प्रोफेशनल मॉडेल आहे आणि प्रोफेशनल मॉडेलिंग करताना हे असे गोष्ट विचार करून चालत नाहीत. ज्या कोणासोबत मॉडेलिंग करायला तुम्हाला सांगितलं जाईल त्याचसोबत केलं जातं. मी काही चुकीचं केलेलं नाहीये असं म्हणत निर्लज्ज नैना आता मात्र आपण केलंय ती गोष्ट चुकीची आहे ही माहीत असून सुद्धा निर्लज्जपणे आता हे सगळं बोलत असते. कलाला हे सहनच होत नाही. कला विचार करते, अरे बापरे, म्हणजे आता ही अजून काहीतरी इथे बोलण्यापेक्षा आपण हिला घरात घेऊन गेलेलं बरं असं म्हणत कला म्हणते, नैनाताई ये ना इकडे, मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. यावरती नैना सांगते, नाही नाही, इथे पत्रकार परिषद सुरू आहे, पत्रकार माझा इंटरव्ह्यू घ्यायला आलेले आहेत, मी कशी काय बाहेर येईन बरं. यावरती नैना म्हणते, एक मिनिट थांब कला, सोड मला. कला म्हणते, ताई एकच मिनिटासाठी तू माझ्याकडे ये, मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. असं म्हणत ती आता नैनाला हात खेचत आतमध्ये घेऊन जाते. आत आल्यावरती नैना तिच्यावरती खूप चिडते. काय ग, तुझी हिंमत कशी झाली मला हाताला धरून आतमध्ये आणायची? इकडे इतके सगळे पत्रकार आलेले असताना, माझ्या इकडे ॲडशूटचं कौतुक होत असताना तुला साधी अक्कल नाही का की कोणत्या अधिकाराने तू मला इकडे आतमध्ये खेचून आणलंस? यावरती कला म्हणते, अधिकार? मी या चांदेकरांची मोठी सून आहे आणि त्या अधिकाराने मी तुला चांदेकरांची इभ्रत धुळीला मिळवू देणार नाही. त्या अधिकाराने मी तुला इकडे आणलेलं आहे. काय म्हणणं आहे तुझं? असं म्हणत आता मात्र इकडे कला, आपण घराण्याची मोठी सून आहोत आणि त्याच अधिकाराने मी इकडे आणलंय हे बजावून सांगताना नैना म्हणते, सून आणि तू, अगं नको ह्या भ्रमामध्ये राहूस, कसली सून आहेस तू? ज्या सुनेला या घरची सासू सून मानत नाही, ज्या सुनेला तिचा नवरा तिला बायको मानत नाही, या अशा सुनेने मला सांगायचं आहे. यावरती कला म्हणते, खबरदार नैनाताई, तू मोठी आहेस ना म्हणून दरवेळेला तू हे असं आगाऊगिरीचं वागशील आणि मी ऐकून घेईन असं तुला वाटत असेल तर तसं मी करणार नाही. आतापर्यंत तू मला बोलत होतीस, पण आज आबांना तुझ्यामुळे जाब विचारायला जातोय, त्यामुळे आता तुला या सगळ्यामध्ये मी अजिबात काही बोलू देणार नाही, असं म्हणत कला आता नैनाला सडेतोड प्रश्न विचारत असताना नैनाला आता मात्र खूप राग येतो. नैना म्हणते, तू या घरची सून, अगं या घरची ऑफिशियल सून मी आहे, मी. तुला या घरामध्ये उसणं यायला लागलंय, म्हणजे ते पण मी लग्नाला नकार दिला ना म्हणून तुला इकडे आणले, पण अजूनही तुझ्या नवऱ्याने तुला बायको म्हणून मान नाही दिलेला आहे. आत्तापर्यंत अडगळीच्या खोलीत राहत होतीस, त्या अडगळीच्या खोलीत राहताना हा विचार तुझ्या मनात नाही का आला की इथे पण तू एक अडगळच आहेस? आत्ता कुठे तू बेडरूम मध्ये गेलेली आहेस तर तुला इतकी मस्ती आली. अगं खरं सांगू का तर या घराण्याची तू सूनच नाहीयेस. तू कसं आहे ना सगळ्यांच्या पुढे मागे करतेस, घरात पडेल ती नोकराची सगळी कामं करतेस, घरातल्या सगळ्यांना काय हवं नको ते सगळं बघतेस ना, म्हणून तुला जरासा जो मान मिळतोय ना तो मान मिळतोय. ही कामं करणं बंद कर, ही कामं करणं बंद केलंस ना तर तुला इतका जो मान मिळतोय ना तो सुद्धा मान कोणी देणार नाही याची मला खात्री आहे, असं म्हणत नैना आता कलाला तोंडाला येईल ते बडबडत असते. कला म्हणते, नैनाताई बास झालं, अगं इतकं सगळं करून सुद्धा तुला इतकं बोलायची हिंमत कुठून येते? ना नैना म्हणते, हिंमत का नाही येणार, कारण माझ्या नवऱ्याने मला बायको म्हणून सन्मानाने ह्या घरामध्ये आणलेलं आहे आणि या सगळ्यामध्ये तू उपऱ्यासारखी इथे आलेली आहेस. खरं तर ज्या वेळेला लग्न ठरलं त्यावेळेला लग्न माझं ठरलं होतं, मला ह्या घरात सन्मानाने सगळे आणणार होते, पण सगळं चुकल्यामुळे तू आलेली आहेस. अजूनही या घरात तुला तो मान मिळालेला नाहीये. स्वतःला सून म्हणवतेस, अगं बायकोच नाहीयेस तू अद्वैतची, तुला बायकोचाच दर्जा मिळाला नाहीये तर सुनेचा दर्जा कुठून मिळणार आहे, असं म्हणत आता मात्र इकडे नैनाने तोंड जे चालवलेलं असतं ते तोंड ती चालूच ठेवते, कलाला अदवा तदवा बोलते आणि कला मात्र बिचारी तिला समजवण्याचाच प्रयत्न करत असताना नैना एक वाक्य बोलते, खरं तर या घराची ऑफिशियल सून म्हणून बनण्याच्या मीच लायक आहे, तेव्हा सुद्धा या घरच्यांना मी सून म्हणून मान्य होते, आत्ता पण या घरच्यांना सून म्हणून मी मान्य आहे. आणि हे सगळं का माहितीये का, कारण माझ्या नवऱ्याला मी या घरामध्ये हवी आहे. तुझं असं नाहीये, कारण तुझ्या नवऱ्याला तू या घरात नको आहेस आणि त्यामुळे तू चांदेकरांची सून कधीच होऊ शकत नाहीस, असं म्हटल्यावरती तोपर्यंत पत्रकारांना पाठवून सगळ्या चांदेकरांची घरात एंट्री झालेली असते. आबा सगळ्यात पहिले येतात, खबरदार नैना, खबरदार एक शब्द बोलशील तर. कला ह्या घराण्याची सून आहे आणि तुझ्यामुळे तिचं लग्न नाही झालेलं आहे, तिचं लग्न नियतीने घडवलेलं आहे. हे देवाच्या गाठी वरती जुळलेल्या असतात, तुझ्यामुळे काही झालेलं नाहीये. वरतीच अद्वैत आणि कला या दोघांचं लग्न ठरलंय आणि इकडे येऊन ते लग्न झालंय. आणि तू काय ग सांगतेस, तू कसल्या ग फुशारक्या मारतेस? तू या घरात आलीस ना ती फक्त आणि फक्त कलामुळे. कला ह्या घरची सून आहे, या घरची लक्ष्मी आहे, या घरातल्या लोकांना तिने आपलंसं केलंय. तुझ्या आधीपासून या घरामध्ये सून म्हणून ती मिरवते, तुझा काय अधिकार? खरं तर बोलायचं म्हटलं तर तुला इतकासा पण अधिकार नाहीये कलाच्या विरोधात बोलण्याचा, कारण या घरात तू जी आलेस ना ती फक्त आणि फक्त कलामुळे आलेली आहेस. कलाने जर प्रयत्न केला नसता ना, कला आणि अद्वैतने तुला ह्या घरात सून म्हणून आणण्याचा, तर तू या घरात आलीच नसतेस. तुझा नवरा तुझ्यासोबत लग्न करायला तयार नव्हता, तुझी सासू तुला घरात घ्यायला तयार नव्हती, पण कलाने पुढाकार घेतला आणि त्यामुळे तू या घराण्यात आले. तिचे आभार मानायचे सोडून तू हे असं बोलतेस? असं म्हणत आबांनी एका झटक्यात नैनाचा असा पाण उतारा केलेला असतो की आता नैनाला बोलायला पुढे काही शब्दच उरलेला नसतो. चिडफिड करत नैना आता कलाकडे पाहत असते. आबा म्हणतात, जरा तरी इतकासा हे असेल ना तर कलाचे आभार मानायचे सोडून तिच्या स्वती उठलेली आहेस तू. इतकी कृतज्ञ बाई मी आत्तापर्यंत खरंच पाहिली नाहीये. आणि तू काय या घराण्याची सून बनतेस ग? या घराण्याची आदर्श सून फक्त आणि फक्त कला आहे आणि तिने आत्तापर्यंत या घराण्यासाठी जे केलंय ना ते तू कधीच करू शकणार नाहीस. त्यामुळे खबरदार, कलाला या उपर जर काही बोलण्याचा प्रयत्न केलास ना तर गाठ माझ्याशी आहे. असं म्हणत आबांनी नैनाचा चक्क चांगला सगळ्यांच्या समोर पाण उतारा करत कलाच या घरची सून आहे असं ठामपणे सांगल्यावरती आता मात्र नैनाची चिडफिड होते. पण या गोष्टीमुळे नैना जे बोलले ते अद्वैतच्या मनाला लागतं. तुझ्या नवऱ्यानेच तुला बायको म्हणून स्वीकार केला नाही तर तू या घराण्याची सूनच कशी होऊ शकतेस? अद्वैतच्या डोक्यामध्ये हे बसतं आणि कुठेतरी आपल्यामुळे कलाला हे सगळं ऐकायला लागतंय हे त्याला खूप वाईट वाटतं. आणि याचाच परिणाम काय होणार आहे हे महा एपिसोड भाग 2 मध्ये पाहायला मिळणार आहे. त्यामुळे महा एपिसोड भागमध्ये 2 नक्की आता अद्वैत कलाबद्दल काय फील करतो हे आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे महा एपिसोड भाग 2 नक्कीच पहा.